19 सप्टेंबर राजेंद्र यादवांचा वाढदिवस आम्ही सद्भावना दिवस म्हणून आम्ही साजरा करतो. म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकउपयोगी आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज 18 तारखेला सकाळी 7 वाजता मॅरेथॉनच्या स्पर्धा झाल्या. त्याचबरोबर सकाळी विविध ठिकाणी म्हणजे शालेय पुस्तक असतील, शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर आशा सेविका, अंगणवाडी सेविका, MECB आणि नगरपालिका कर्मचारी यांचासुद्धा खर्डे मेहरबानच्या या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम, त्यांचा केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांचाही सत्कार सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर आपल्या BDO साहेबांनी शाळा नंबर हौद कमानी काय हौदाचा मळा म्हणजे कापिलमध्ये एक कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमालाही शालेय साहित्याचं वाटप करून आम्ही आज या ठिकाणी आमचे मित्र विनायकराव कदम, त्याबद्दल चरेगावकर, मुकुंद चरेगावकर यांनी त्यांच्या इथल्या लोकांना साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. हा साडी वाटपाचा कार्यक्रम करून उद्याच्याला अतिशय महत्त्वाचा म्हणजे आजपर्यंत आम्ही 5000 लोकांना नोकऱ्या देऊ शकलो असा जॉब फेअरचा कार्यक्रम आजही उद्याही 19 तारखेला शाळा नंबर 3मध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून सुद्धा जनतेला किंवा समाजातील सुशिक्षित जी मुलं आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांनाही या ठिकाणी त्याचा लाभ मिळेल. त्यासाठी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी शाळा नंबर 3मध्ये येण्याचं तुम्ही आमंत्रण दिलं तर आमच्या वतीनं अतिशय चांगलं होईल. त्याचबरोबर आल्हाद मंडळाच्या ठिकाणी सर्वरोग निदान शिबिर, नेत्ररोग शस्त्रक्रिया शिबिर आणि साथ सहित असेल रक्तदान शिबिर, मार्केटमध्ये रक्तदान शिबिर आणि आमचे बंधुतुल्य मित्र, आमचे बंधू प्रवीण पवार यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून कराड नगरपालिकेला त्याचा फायदा होऊन कराड नगरपालिकेला नंबर येण्यासाठी वृक्षारोपणाची गरज असते, त्यासाठी तो एक कार्यक्रम घेतलेला आहे. सर्व सर्व कार्यक्रम आम्ही राजेंद्र यादवांच्या वाढदिवसानिमित्त लोकउपयोगी घेतलेले आहेत. त्यानिमित्तानं कराड शहरात वैभवात भर पडेल आणि वाढदिवसही साध्य होईल अशा पद्धतीने आम्ही आज कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
उद्याच्या वाढदिवसासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण?
उद्याच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून आपण शासकीय प्रांत साहेब असतील, DYSP साहेब असतील, नगरपालिकेचे वटकर साहेब असतील किंवा कनशेदाजी असतील किंवा जिल्ह्याचे आता जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख हे उद्या येतील. त्याचबरोबर आमंत्रित आम्ही आमदार बाळासाहेब पाटील असतील, अतुल बाबा असतील, त्याचबरोबर उदयदादा असतील, मनोहर शिंदे असतील, सगळ्या निमंत्रितांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. सगळे.
आमचे बंधुतुल्य सहकारी, आमचे मार्गदर्शक, आमचे बंधुमित्र श्री राजेंद्रसिंह यादव यांचा 19 सप्टेंबर हा उद्या वाढदिवस आहे आणि गेली अनेक वर्ष झालं त्यांनी युवकांच्या माध्यमातून एक चांगलं संघटन करून जेणेकरून काही असे उपक्रम घेत आहेत की त्याचा समाजाला एक ठोस उपयोग होत आहे आणि या निमित्तानं हे खूप चांगला एक त्यांनी या ठिकाणी पायंडा पाडलेला आहे. खरोखर ज्यांना कोणाला राजकारणात समाजात काम करायचं असेल त्यांनी हा निश्चितच पायंडा या ठिकाणी फॉलो केला तरी खूप चांगलं एक संदेश त्या निमित्तानं समाजात जाईल. मी राजेंद्रसिंह यादव यांना या वाढदिवसाच्या उदंड शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो हे ज्योतिबाचरणी, कुलस्वामी ज्योतिबाचरणी, आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.